सायकल मस्त भेटली स्वस्तामध्ये आहे ना आपल्याला.
हा मग तू भाव केला म्हणून.
हा ना, तुम्ही तर काही भाव करते नाही, तोंडची किंमत द्या त्या.
हा माऊलीला सायकल पण आवडल बर काही.
हा ते तनुची सायकल पाहिली ना, रडत होता तो, मला सायकलच घ्यायची सायकलच घ्यायची.
हम्म आता एवढा खुश होईल का बस.
हा ना. सायकल चांगली का?
केवढ्याची?
चार हजाराची.
बरं मस्त पडली मग.
सई माऊला सायकल आणली. हा झोपलाय तो. बाय सई.
ऐ, बाहेर कावर बसली?
काय ग सोनी?
अहो मामी, घरात ना नुसतं छमछम आवाज यायला आणि मला इतकी भीती वाटली ना, मग मी कडे लावली आणि इथे येऊन बसले.
हा माऊली
झोपेले तो.
आणि तू बाहेर येऊन बसली.
घरात किती छमछम आवाज यायला माहितीये का?
काचा
काय माहिती,
चाल बरं घरामध्ये.
काही बोलत ही पोर. चाल बरं.
तुम्ही जाऊन पहा ना.
बरं सायकल कशी काय आणली ते पाय.
सायकल पाय माऊलीला आणली.
सायकल मस्त आणली.
हा ना
चांगली आहे ना?
हा,
चाल
छान छान आवाज कुठे येऊ राहिला तुला?
बेडरूम मधून आवाज यायला.
बेडरूम मधून.
किती येडी आहे माऊलीला जोडी थांबायचं ना.
हा,
मांजर आहे ती, कशाला काही घाबरती,
काय घाबरत ही पोर.
भीती वाटायली.
मांजर आहे. चल
उघडून पहा पहिलं
इकडं बसायचं तर म्हणती छम छम वाजत आहे.
थांब. माऊली माऊली तर झोपेले एकदम गाढ झोपेले. ती मांजर गागत असल ग.
मांजरच गागत असली काय घाबरत, कुठं छम छम वाजत आहे?
त्या बेडरूम मधून.
हा ग पाय ग उघडून.
कडी लावून घेतली.
ये इकडे तू बी.
मी नाही येत, तुम्ही जाऊन पहा.
हा एवढी घाबरली तू?
मग
उघड ग.
कोण झोपलो?
अ, इथं कोण झोपेली
मलाच नाही माहिती.
ए बाई, ए, कोणी माझ्या बेडरूम मध्ये?
अहो मला नाही माहिती, कडे लावून मी बाहेर बसेल होते.
तुला म्हणले ते पोराजवळ बस.
ते पाय कोण झोपेले आधी पाय बरं. कोणी पाहुणा आहे का काय? हा कोण?
पाहुणा काय येऊन झोपल?
हळूच हळूच पुढून पाय बरं ओढून.
कोणी कोणी?
कोण आहे?
बाई, कुठून आली आहो भूताळी?
अरे करायली ती गप्पा म्हणते.
मला झोपायचंय.
बापरे. हा काय झोपायचंय?
झोपायचंय.
हम्म, शांतता पाहिजे मला.
तिकडे जाऊन झोप ना मशानात.
केवढी आरडली ती जोरात.
तिकडे मशानात जाऊन झोप ना, माझ्या घरात का झोपली?
पण हे आलेच कस काय?
हिचाच पायलचा आवाज येत असेल तुला.
हा, छमछम आवाज येत होता.
छमछम येत होता ना?
हे मांजराचं पिल्लू कुठून अचानक आलंय काय माहिती.
हा ना. ती माऊली का लक्ष दे बाबा.
माऊली झोपेली झोपेली.
माऊली बरं झालं झोपेले, नाही तुला घाबरला असता तो.
हो झोपू दे झोपू दे झोपू.
बाबा गेली का काय झोपेले का?
निवांत झोपली,
हं
अरे बाई तिथं तंगड्या पसरून अजून झोपली.
जस काय रात्रभर काम केलं तिनं.
ए भुताळी.
हा ना थांब मला पाहू दे. अरे बापरे, झोपली ही, डोळे झाकले तिनं. ते बाय डोळे झाकले.
बाई.
झाडू घे हातामध्ये.
झाडू देऊन तिला उचकायचं नाही का?
ए, तिकडे कुठे झाडून नाही जायची ती.
हा नाही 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 ना, मग काय लागन ना.
अहो, ती झोपली तर बाय कशी
पाय ना कशी ए, बाबू ए, कसं करते पाय.
निघ ना, निघ ना.
डायरेक्ट कशी चिडती रे ती.
तुला काय पाहिजे म्हणून?
तुला काय पाहिजे? ह ह काय पाहिजे?
मला शांतता.
शांतता.
तिकडे जाय ना, शांतता
हो
मग तुला काही इथं शांतता भेटली का तुला?
करणारी.
हो.
तुझ्यामुळेच माझं पोरग झोपत नव्हतं म्हणजे बर का. तुझ्यामुळे बाबू.
हो, इकडे या.
होय, भाऊ.
बाय रे, इकडे ये बरं का ती एकदम.
हा नाही नाही, झाडू हातामध्ये ठेव बर का. हा जवळ आली तर असं डोक्यात टाक तिच्या.
हा ना.
हा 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 तेच.
असं टणकन त्याच्यात टाकून
ए, बाय ढळ ना.
थांब मला पाहू दे बाबा. हाय का हे? अरे तिथंच आहे ती. हे दार लावी ती.
आ, दार नको लावू, ए.
दार लावू राहिली. होय.
उघड बाई आता वा.
बाहेर आहे ते ना, त्याला जाऊन सांगू. चाल पटकन, चाल लवकर, पळ लवकर.
हा,